नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे मटण खरडा, हॉटेल स्टाईल मटण खरडा. हा मटण खरडा आपण स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतो आणि भाकरीबरोबर मेन कोर्सलाही खाऊ शकतो. हा मस्त झणझणीत मटण खरडा होतो. चला तर बघूयात कसा बनवायचा हॉटेल स्टाईल झणझणीत मटण खरडा. सर्वप्रथम आपण मटणची उकड काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि कांदा, बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये मस्त परतून घेणार आहे. कांदा परतायला थोडासा टाईम लागतो, पण कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे कांद्याला पण मिठाची चव येते आणि आपल्याला मटणच्या उकडला पण मिठाची चव येते. आपण मटणच्या उकडमध्ये थोडंसं जास्ती मीठ टाकणार आहोत, जेणेकरून मटणला टेस्ट येते. आपण नंतर खरड्याला जास्ती मीठ टाकलं नाही तरीसुद्धा चालतं, उकडमध्येच जास्ती मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मटणच्या पीसेसला टेस्ट येते. आता मी इथं ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं हे वाटून घेणार आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. आपला कांदा परतत आलेला आहे बघा, अशा पद्धतीत कांदा परतून झाला पाहिजे. कांदा परतून झाला की आपण त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली आहे, आपण ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि आलं ह्या चारही गोष्टींची पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. ही पेस्ट पण मस्त छान परतून घ्यायची, म्हणजे आलं लसूण असं कच्चं नाही राहत. तसं न मटणबरोबर पण नंतर ती छान गरम होते, पण आता पहिली पण आपण छान परतून घ्यायची. आपली पेस्ट पण चांगली परतून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मटण घालूयात. मी धुवून घेतलेलं आहे मटण, आता मी त्याच्यामध्ये मटण घालते. चांगला मसाला आपल्या मटणला लागला पाहिजे एवढं छान परतून घ्यायचं. त्याच्या आधी मी त्याच्यामध्ये टाकते हळद आणि थोडंसं हिंग पण आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे.
हिंग, हळद आणि हिंग आणि तो सगळा मसाला हे मस्त छान त्या पीसेसला लागलं पाहिजे म्हणून वरून खालून छान आपण त्याला परतून घ्यायचं आहे. लगेच पाणी नाही घालायचं आहे, छान आपण त्याला छान परतून घ्यायचं आहे. थोडा एक पाच दहा मिनटं तरी आपण त्याला परतून घेणार आहोत, म्हणजे चांगला मसाला त्या पीसेसला लागतो. थोडंसं दहा मिनटं परतून झालं की आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत शिजण्यासाठी. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरम करूनच घ्यायचं, म्हणजे चव ही कमी होत नाही. पाणी आपल्याला लागल तसं शिजताना ॲड करायचं. मटणाला शिजायला टाईम लागतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती मी झाकण ठेवते, झाकणावरती पाणी ठेवते, जेणेकरून खालनं पातेलं म्हणजे करपत नाही. तर आपण खरड्याच्या मसाल्याची तयारी करू. ह्याच्यासाठी फक्त दोनच गोष्टी लागतात, मिरची आणि लसूण. मिरची लसूण ही आबडधोबड वाटून घ्यायची आहे, म्हणून मी एक कांदा कटरमध्ये करून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण पूर्ण पेस्ट करून नाही घ्यायची. असं थोडंसं आबडधोबड आपण ठेच्याला कसं करतो तसंच ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे. पूर्ण पेस्ट नाही झाली पाहिजे म्हणून मी कांदा कटर यूज करते. बघा हे झालेलं आहे रेडी. अशा पद्धतीत झालं पाहिजे, जसं आपण ठेचाला असतो ना तसंच सेम. मिक्सरमध्ये जरी केलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. चला बघूयात आपलं मटण शिजलंय का नाही. जवळजवळ अर्धा पाऊण तास उकळतंय, त्याच्यामुळे शिजलेलं तर असेल असा मला अंदाज आहे. आपण चेक करूयात मटण शिजलंय का, कारण खरड्यासाठी पूर्ण मटण शिजलं गेलं पाहिजे. आपण वेगळं काही खरड्यामध्ये त्याला जास्ती फ्राय नाही करणार आहोत, त्याच्यामुळे पूर्ण हंड्रेड पर्सेंट मटण शिजलेलं पाहिजे खरड्यासाठी. मटण उकड पण मस्त दिसतीये, मस्त हिरवं छान झालेली आहे. आता आपण खरड्याची तयारी करूयात. ह्याच्यामध्ये मी तूप घालतीये, तुम्ही तेल बटर काही घालू शकता. मला तुपातला मटण खरडा आवडतो, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की आपण मिरची आणि लसूणचा जो ठेचा बनवलेला आहे तो ठेचा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
तूप आता गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ठेचा टाकूयात. मिरची आणि लसूणचा ठेचा केला होता तो आपण त्याच्यामध्ये टाकूयात. ठेचा पण खूप छान परतून घ्यायचा, म्हणजे तो लसूण असा कच्चा नाही राहत आणि जर परतून घेतला तर लसूण आणि मिरचीचा फ्लेवर पण खूप छान लागतो. त्याच्यामुळे एक पाच एक मिनटं तरी त्याला थोडंसं परतून घ्यायचं. ठेचामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, फक्त मिरची आणि लसूणसाठी. बाकी आपण उकडमध्ये जास्ती मीठ टाकलं होतं त्याच्यामुळं मटणला अशी एक्स्ट्रा मिठाची काही गरज नाही. फक्त मिरचीसाठी छोटंसं चिमूटभर आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत, मिरची आणि लसूणला टेस्ट यावी म्हणून. आणि चिमूटभर हळद घालणार आहे आता मी याच्यामध्ये. हळद मीठ आपण सगळं उकडमध्ये टाकलं होतं त्याच्यामुळे मटणला त्याची गरज नाही. फक्त मिरची आणि लसूण पुरतं आपण हळद पण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे छान परतून घ्यायचं थोडंसं एक पाच दहा मिनटं आणि मग आपण ह्याच्यामध्ये मटण टाकणार आहोत. मी आता उकडमधनं काढून ह्याच्यामध्ये मटण टाकते आहे. पीसेस पीसेस घ्यायचे, पाणी नाही घ्यायचं, फक्त पीसेस घ्यायचे. पीसेस छान शिजलेले आहेत, मस्त शिजलेले पीसेस आपण आता ह्याच्यामध्ये टाकतोय. मटनचे पीसेस टाकल्यानंतरून काही जास्ती वेळ लागत नाही ह्याला. एक पाच मिनटं फक्त मसाला लागण्यापुरतं ह्याला परतलं छान की आपलं मटण खरडा रेडी होणार आहे. पाच मिनटंच आपण त्याला फ्राय करायचं, फक्त तो मिरची आणि लसूणचा मसाला त्याला लागला पाहिजे म्हणून. बघा असं परतून झालं की आपला मटण खरडा रेडी झालाय. रेडी आपला मटण खरडा सर्व करायला. चला तर मटण खरडा आता सर्व करूयात. कसा वाटला तुम्हाला हॉटेल स्टाईल मटण खरडा मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हा मटण खरडा करायला मला अगदी एक ते सव्वा तासच लागलेला आहे फक्त. तर त्याच्यामुळे आपण हा घरी बनवला तर जास्ती क्वांटिटीमध्ये पण आपल्याला खायला मिळतो. हॉटेलमध्ये थोडासाच पीसेस मिळतात. तर हा खरडा नक्की आपण घरी ट्राय केला पाहिजे. बघा कसा टेम्पटिंग दिसतोय मटण खरडा. हा तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि सुक्कं पण खाऊ शकता. सुकं खाल्लं तरी खूप छान लागतो. अशाच नवीन नवीन रेसिपीच्या व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.